नवीन वर्षामध्ये काहीतरी चटपटी खायला हवं म्हणून ही खास डिश तुमच्यासाठी बनवलेली आहे. चला आपण बघू. अतिशय सुंदर आणि टेस्टी अशी डिश आहे आज आणि मटारपासून बनवलेली डिश आहे. तुम्ही पार्टीसाठी करू शकता किंवा इतरही कोणत्या कार्यक्रमासाठी करू शकता. ब्रेकफास्टला सुद्धा अतिशय सुंदर आहे. चला मग ही करायची कशी, आपण पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. फ्रेश ताजे आपल्याला matar घ्यायची आहे. matar इथे मी अंदाजे अर्धी वाटीच्या जास्त घ्यायचे आपल्याला आणि पहिले पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला त्याचा यूज करायचा आहे. आणि त्याचे जाडसर भरड असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला मसाला कोणता लागेल, हिरवी मिरची, लसण आणि अद्रकचे तुकडे हे तिन्ही आपली एकत्र पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला बटाटे उकळून घ्यायचे आणि त्याचे साल काढायचे. आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की लगेच मग त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं आपल्याला होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये बाकीचे पदार्थ टाकायचे आहे. आता जिरं झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पेस्ट टाकायची आहे. जी आपण पेस्ट तयार केली होती ना, ती संपूर्ण पेस्ट आपल्याला टाकायची. इथे मिरच्या मी चार मिरच्या घेतलेल्या आहे आणि ते आपल्याला तेलावरच चांगलं परतून द्यायचं आहे. थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे त्यामध्ये आणि परतायचं. लगेच मग आपल्याला मॅश करून घ्यायचे बटाटे आणि बटाटेसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि परतून घ्यायचं आहे. बटाटे आपले चांगले परतून झाल्यानंतर आपल्याला वाटाण्याची पेस्ट टाकायची आहे, जी आपण भरट केली होती ती. आणि तेल मात्र जास्त टाकायचं नाही, तेल आपल्याला कमीच टाकायचं आहे इथे. आणि नंतर आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे, जसं हळद टाकायची आपल्याला, तिखट टाकायचं. तिखट एक चम्मच थोडं जास्त टाकलेलं आहे. आता मी इथे थोडंसं तिखटच वापरलं आहे जास्त. मुलांना करत असाल तर कमी करा. धने जिरे पावडर एकत्र केलेली आहे ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता इथे संपूर्ण आपली भाजी तयार झालेली आहे. नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं आणि कोटिंगसाठी म्हणून आपल्याला इथे आता मी बेसनचा वापर करत आहे. बेसन घ्यायचं आपल्याला आवश्यकतेनुसार बेसन घ्यायचं, तरी मी इथे बेसन एक वाटीच्या जवळजवळ बेसन घेतलेलं आहे, छोटी एक वाटी. आणि त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये किंचित हळद टाकायची कलर येण्यासाठी आणि ओवा क्रश करून टाकायचा. संपूर्ण आपल्याला एकत्र करायचं आहे आणि थोडं पाणी टाकूनच आपल्याला भिजवायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, म्हणजे बेसनाचा अंदाज घेऊनच आपल्याला पाणी टाकायचं आहे.
आणि जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अशी आपल्याला त्याची पेस्ट करायची नाही, जसं आपण आलूबोंडे वगैरे करतो ना त्यासाठी. आता त्याचे मी चपटे वडे करून घेतलेले आहे, तुम्ही गोलसुद्धा करू शकता. नंतर आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आणि आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मटारचा जास्त उपयोग केल्यामुळे अतिशय सुंदर आणि छान लागते ही डिश खायला. तुम्ही हिवाळ्यामध्ये जरूर करून बघा. जास्तीत जास्त आपल्या पोटामध्ये वाटाणे गेले पाहिजे. हिवाळा स्पेशल आहे, ताजे वाटाणे फ्रेश वाटाणे खाय खाणे अतिशय चांगले आहे. आणि असे मी संपूर्ण तळून घेणार आहे. बघा किती सुंदर आणि छान नाश्ता झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल माझे तर मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा.